घडलं त्याची तुला किती माहिती आहे म्हणलं मला अगोदर सांग. त्याला माहिती नव्हती. 1901 साली कार्तिक महिन्यात पंचगंगेच्या घाटावरती ज्यावेळेला शाहू महाराज हे आपलं शाही स्नान घेण्यासाठी गेले होते, त्यांच्या दरबारातला एक ब्राह्मण त्या ठिकाणी मंत्रोच्चार करत होता. महाराज आंघोळ करत होते, परंतु ते मंत्र होते ते पुराणोक्त मंत्र होते. शाहू महाराजांच्या सोबत राजाराम शास्त्री भागवत त्यांचेच दरबारातले ब्राह्मण असणारे परंतु पुरोगामी विचाराचे ब्राह्मण, त्यांच्या लक्षात आले की शाहू महाराज क्षत्रिय आहेत, शाहू महाराज छत्रपती आहेत आणि त्यांना वेदोक्त मंत्राचा अधिकार आहे. त्यानं महाराजांच्या लक्षात आणून दिलं, महाराज हा तुमचा भटजी हा पुराणोक्त मंत्र म्हणतोय. महाराज म्हणले, भटजी बुवा का भानगड आहे, आम्ही क्षत्रिय, आम्ही छत्रपती आहे, आम्हाला वेदोक्त मंत्राचा अधिकार आहे, तुम्ही पुराणोक्त मंत्र कसे काय म्हणताय? त्यावेळेला त्या ब्राह्मणानं तोंडावरती सांगितलं की महाराज तुम्ही क्षत्रिय नाही, ह्यानी परशुरामाने 21 वेळा पृथ्वी क्षत्रिय केली असल्यामुळं या पृथ्वीवरती फक्त एकच श्रेष्ठ वर्ण उरलेला आहे, तो म्हणजे ब्राह्मण वर्ण, बाकीचे सगळे शूद्र आहेत, त्यामुळे तुम्हाला देखील वेदोक्ताचा अधिकार नाही. महाराजांनी त्या ब्राह्मणाची तात्काळ त्या ठिकाणी हकालपट्टी केली. दुःख याचं वाटतं की आपल्या माणसांची, बहुजनांची आज अवस्था अशी आहे की आपल्या पूर्वजांनी ज्यांच्याशी संघर्ष केला, ज्यांच्याशी वैचारिक युद्ध लढलं, तो इतिहास आज आपल्याला माहिती नाही. आज बहुजन समाजाची जर आज 2025 मध्ये ही अवस्था असेल तर ज्यावेळेला 100 वर्षापूर्वी बाबासाहेब आंबेडकर लढत होते, शाहू महाराज लढत होते, महात्मा फुले लढत होते, त्यावेळेला बहुजन समाजाची अवस्था काय असेल? मी अभिमानाने आत्मप्रौढीचा भाग म्हणून सांगत नाही. राजकीय क्षेत्रात येण्याच्या अगोदर 2 वर्ष इतिहासाचं अध्ययन केलेलं आहे आणि त्यामुळे मला जे काही प्रश्न पडले की इथली सोशिओलॉजी काय, भारतातली वर्णव्यवस्था काय, इथलं ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ही गटबाजी जी चालू आहे, ही वर्चस्वाचा जो लढा चालू आहे त्याच्या विरोधात संघर्ष करणं आपल्याला आधी आपलं प्रथम कर्तव्य आहे. ह्या मुद्द्यापर्यंत मी आलो. जे प्रश्न मला आज पडले ते प्रश्न 100-150 वर्षांपूर्वी फुले शाहू आंबेडकरांना त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्यातनं त्यांनी लढा सुरू केलेला आहे. मित्रांनो, आपला हा भारत देश 1000 वर्ष परकीय राजवटींच्या गुलामीत राहिला. इस्लामी सत्तांनी आक्रमण केली, ख्रिश्चन सत्तांनी, इंग्रजांनी, फ्रेंचांनी, पोर्तुगीजांनी आक्रमण केली. परंतु मी म्हणतो की आपला भारत देश जर 1000 वर्ष परकीय राजवटीच्या गुलामीत राहिला असेल तर 5000 वर्ष मनुवाद्यांच्या गुलामीत राहिलेला आहे. आणि संघर्षाची ठिणगी पडली कुठं? 2500 वर्षापूर्वी चार्वाक नावाचे एक समाज सुधारक थोर होऊन गेले, त्यांनी संघर्षाला सुरुवात केली. गौतम बुद्धांनी आपला हयातभर त्या ठिकाणी मनुवाद्याच्या विरोधामध्ये संघर्ष केला. दरम्यान 2500 वर्षाचा काळ गेला आणि आधुनिक भारतामध्ये, आधुनिक भारत म्हणजे 1856च्या नंतरचा भारत, त्या काळामध्ये भारतात परत एकदा वर्णव्यवस्थेच्या विरोधात संघर्षाची ठिणगी पडली, ती पश्चिम बंगालमध्ये पडली. राजा राममोहन रॉय नावाचे एक थोर समाज सुधारक त्या ठिकाणी होऊन गेले. सतीप्रथेच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. तशाच प्रकारची वैचारिक संघर्षाची धुरा महाराष्ट्राकडे आली आणि तो वैचारिक संघर्ष पहिल्यांदा महाराष्ट्रात महात्मा फुलेंनी सुरू केला. पुढे त्यांची रीव शाहू महाराजांनी त्या ठिकाणी ओढलेली आपल्याला दिसते. बराच मोठा संघर्ष शाहू महाराजांनी देखील केला आणि कायद्यानं वर्ण व्यवस्था संपवण्याचं काम, जाती व्यवस्थेच्या मुळावरती घाव घालण्याचं काम कायद्याने केलं असेल तर ते आपल्याला माहिती आहे. पाठीमाग मला एकाने विचारलेलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एका वाक्यात जाधव साहेब तुम्ही कसं विश्लेषण कराल? मी म्हणलं की ज्या विद्यार्थ्याला शाळेच्या वर्गामध्ये बसू दिलं नाही त्या विद्यार्थ्यानं पुढे जाऊन स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिण्याचं काम त्या ठिकाणी केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि त्यांनी कायद्यानं अस्पृश्यता नष्ट करायचं काम केलं. मित्रांनो, संघर्ष बराच मोठा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संघर्षशील नेतृत्व आहेत. ते इथल्या बहुजन समाजासाठी काहीतरी मोठं काम करू शकतात हा विचार कुठेतरी शाहू महाराजांना देखील समजलेला होता. 1922 मध्ये ज्या वेळेला मुंबईतल्या खेतवाडीमध्ये पन्हाळा बंगल्यावरती शाहू महाराज अखेरच्या घटका मोजत होते, शेवटचा श्वास त्या ठिकाणी मृत्यूशय्येवरती महाराज होते, त्यावेळेला शाहू महाराजांच्या सोबत दोन माणसं होती. शाहू महाराजांनी सांगितलं कोंदाडाला बोलवून घ्या. हा कोंदाड म्हणजे कोण? कोण म्हणजे प्रबोधनकार ठाकरे. शाहू महाराज त्यांना टोपण नावानं कोंदाड असं बोलवायचे. बाळासाहेब ठाकरेंचे ते वडील होते प्रबोधनकार ठाकरे, त्यांना बोलवून घेतलं आणि शाहू महाराजांनी त्याला सांगितलं, प्रबोधनकार तुम्ही साताऱ्याच्या प्रतापसिंह महाराजांचा इतिहास सगळा लिहा, आता मी पुढे जगेन का नाही मला माहिती नाही. ज्याला पेशव्यांनी नजर कैदेत ठेवलं, ज्या छत्रपतीला नजर कैदेत ठेवलं, त्याच्या शिक्षणावरती बंदी घातली, तो सातारा राजघराण्याचा शिवछत्रपतींच्या रक्ताचा शेवटचा वारसदार त्या प्रतापसिंहाचा इतिहास लिहायचं तुम्ही काम करा. प्रबोधनकार ठाकरे म्हणले ठीक आहे. सोबत त्यांचे शाहू महाराजांचे चिरंजीव उभा होते छत्रपती राजाराम महाराज. त्यांना महाराजांनी बोलवलं म्हणले राधानगरी धरणाचं काम पूर्ण कर. आणि त्यांनी शेवटची इच्छा राजाराम महाराजांना बोलून दाखवली की माझ्या नंतर सुद्धा जे इंग्लंडमध्ये आता शिक्षण घेतात भीमराव आंबेडकर, मी सुरू केलेली शिष्यवृत्ती बंद पडता कामा नये, भीमराव आंबेडकरांची शिष्यवृत्ती सुरू ठेवा, ही शेवटची इच्छा शाहू महाराजांनी बोलून दाखवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळा जीवन आपण बघितला तर आपल्या लक्षात येईल, कायद्याचं शिक्षण घेऊन वकील म्हणून भारतामध्ये काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 ला पहिल्यांदा महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. तिथला एक विचार मला बाबासाहेबांचा फार पटतो की त्यांच्यासोबत फक्त बहुजन समाजातले लोक नव्हते, तर पत्की जोशी देशपांडे नावाचे काही प्रागतिक विचाराचे पुरोगामी ब्राह्मण सुद्धा होते. ते महाराजांना म्हणले, बाबासाहेबांना म्हणले की बाबासाहेब आपल्याला फक्त चवदार तळ्याचा संघर्ष करून चालणार नाही, तर आपल्याला ही जाती व्यवस्था ज्या ग्रंथाने निर्माण केली त्या मनुस्मृतीचं देखील दहन करणं आवश्यक आहे. आणि 2-3 महिन्यांनी मनुस्मृतीचं दहन देखील घडून आलं. त्यावेळेला मराठ्यातले जे काही नेते होते, म्हणजे केशवराव जेधे असतील, दिनकरराव जवळकर असतील, भास्करराव जाधव असतील, म्हणले बाबासाहेब ह्या ब्राह्मणांना आपण घेऊ नये, ह्या ब्राह्मणांना कार्यक्रमात प्रवेश देऊ नये. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर फार महत्वाचं बोलले. ते म्हणले की मित्रांनो, आपला लढा हा कोणत्या एका जातीच्या विरोधात नाही, हा ब्राह्मण्यवादी प्रवृत्तीच्या विरोधातला लढा आहे. आणि त्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन पार पडलं. 1927 साल झालं.
पुढे गोलमेज परिषदा आल्या. गोलमेज परिषदेमध्ये ब्रिटिशांनी आंबेडकरांना इंग्लंडला बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी महात्मा गांधी देखील उपस्थित होते. बाबासाहेबांचं म्हणणं होतं की आम्हा दलितांना स्वतंत्र मतदारसंघ पाहिजेत. गांधीजी अडून राहिले होते. गांधीजी म्हणले स्वतंत्र नाही, आपल्याला राखीव मतदारसंघाची तरतूद त्या ठिकाणी केली पाहिजे, तुम्ही हिंदू धर्मापासून बाबासाहेब फारकत घेऊ नका. त्या ठिकाणी महात्मा गांधींना इंग्लंडमधनं आल्यावर येरवड्याच्या जेलमध्ये बंद केलं गेलं आणि गांधीजींनी उपोषण धरलं. आणि ते उपोषण ज्या दिवशी सुटलं त्या दिवशी पुणे करार झाला आणि महात्मा गांधींना बाबासाहेब म्हणले की बापू, आपल्याला फक्त राजकीय लढा लढून चालणार नाही, जो तुम्ही लढताय, आम्ही जो सामाजिक लढा लढतोय त्यासाठी सुद्धा तुमचं योगदान आम्हाला अपेक्षित आहे. बापूजींनी तिथून पुढे हरिजन वृत्तपत्र काढलं आणि देशभरात फिरून अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये लढा उभा केला, संघर्ष उभा केला, जागृती निर्माण केली. हा झाला पुणे करार. गोलमेज परिषदेच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह पुकारला. म्हणजे आपण आज म्हणतो, व्हॉट्सअप फॉरवर्डला वाचतो की आंबेडकरांनी 5-6 लाख लोकांना घेऊन बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला, परंतु त्याला पार्श्वभूमी आहे. बाबासाहेबांनी आज ठरवलं आणि उद्या धर्म प्रवेश केला का? अजिबात नाही. 20 वर्षाचा कालखंड गेलेला आहे की हिंदू धर्मामध्ये आमच्या समाजांना, बहुजन समाजातल्या सगळ्या समाज घटकांना समानतेची वागणूक मिळाली पाहिजे. आणि त्यातूनच लढा उभा केला तो काळाराम मंदिरामध्ये प्रवेशाचा सत्याग्रहाचा लढा उभा केला. प्रवेश मिळाला नाही, दंगल झाली, दगडफेक झाली, स्वतः बाबासाहेब जखमी झाले. आणि त्यावेळेला 1936 मध्ये बाबासाहेबांनी प्रतिज्ञा केली की आम्ही जरी हिंदू धर्मामध्ये जन्मलो असलो तरी मरताना हिंदू म्हणून मरणार नाही. 20 वर्षाचा काळ आहे, 20 वर्षाचा संघर्ष आहे. आणि मग त्याची परिणिती कुठं झाली? त्याची परिणिती 1956च्या नागपूरला दीक्षाभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे चंद्रमणी महास्थवीर ह्या बौद्ध साधूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दीक्षा घेतली आणि त्या ठिकाणी त्यामध्ये प्रवेश केला. आज योगायोगानं 2 ऑक्टोबर आहे. आज महात्मा गांधींची देखील जयंती आहे, त्यांना देखील माझं विनम्र अभिवादन आहे. परंतु तरुणांना खास करून सांगतो की आपल्यामध्ये फूट पाडण्यासाठी महात्मा गांधी आणि आंबेडकरांचे टोकाचे संबंध होते, टोकाचा संघर्ष होता, असं देखील आपल्याला अनेक ठिकाणी वाचायला मिळेल, परंतु ती सत्य नाही. ह्या मनुवाद्यांनी प्रत्येक त्या माणसाची हत्या घडवून आणलेली आहे जो यांचं पितळ उघडं पाडतो. महात्मा गांधींची हत्या देखील पाकिस्तानची फाळणी केली म्हणून नाही, पाकिस्तानची फाळणी ही बापूंच्या मुळे झालेली नाही, परंतु महात्मा गांधींनी 1932च्या पुणे करारामध्ये दलित समाजाला जी आरक्षित मतदारसंघाची तरतूद करायला लावली, त्यातनं ह्या ब्राह्मणवाद्यांच्या लक्षात आलं की हा गांधी हा दलित समाजातल्या लोकांना आज आमदार खासदार करायला निघालेला आहे आणि आम्ही आमच्याकडे कामं घेऊन जायची का, ह्या विचारातनं बापूंच्यावरती पहिला हल्ला हा 1934 साली घडून आला. 6 हल्ले झाले, 5 अयशस्वी झाले. 6व्या हल्ल्याच्या वेळेला बापूंची 1948ला हत्या घडवून आणली. आणि हा सिलसिला हा फक्त गांधींच्या हत्येपुरता नाही, तर तुकाराम महाराजांच्या पासून ज्ञानेश्वरांना समाधी घ्यायला लावली, तुकाराम महाराजांची हत्या केली, तिथपासनं ते कालच्या दाभोळकरांच्या पर्यंत, डॉक्टर कलबुर्गींच्या पर्यंत, कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या पर्यंत प्रत्येक त्या माणसाची हत्या. या गौरी लंकेश नावाचे एक पत्रकार कर्नाटकात त्यांच्या घरात घुसून त्यांना गोळ्या मारल्या. विचाराने संघर्ष करायची यांची लायकी नाही, कुवत नाही. त्यामुळं संजय गायकवाड साहेब, आपल्याला बराच संघर्ष ह्या मुद्द्यावरती करावा लागणार आहे. आज बोलण्याची संधी दिल्याबद्दल तर मी आभारीच आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाजात आपल्याला जागृती निर्माण करावी लागेल. प्रत्येक गावातनं तुमच्या आमच्यासारखी माणसं आपल्याला जोडावी लागतील, एवढं मी या ठिकाणी आपणा सर्वांना सांगतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकांचे आभार. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद. अतिशय विचार करायला प्रवृत्त करण्यासारखं मनोगत आपण या आजच्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने केलेलं आहे. आणि सर्वांना या निमित्ताने एक गोष्ट नक्कीच जाणवलेली आहे की कुठल्याही मंचावरती बोलण्या अगोदर आपल्याकडं पूर्व अभ्यास असणं फार गरजेचं आहे आणि तो अभ्यास आपल्या आजच्या या मनोगतातून जाणवलेला आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण आदित्यजी जाधव साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देऊया. यानंतर मी काकांना विनंती करेन की आपण दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावं आणि यानंतर कार्यक्रमाचा आभार व्यक्त केला जाईल.
आज या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्वच गावातील ग्रामस्थ, मान्यवर बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी उपस्थित सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आणि विजयादशमी दसऱ्याच्या.